मलाही यातना होत नसतील. कालपर्यंत माझ्या घरामध्ये सगळी लोक हे माझ्या घरावरती चालून येत आहेत. अगदी त्या अनिल देशमुखांनी सांगितलं की कसं मला आणि आदित्यला तुरुंगात टाकण्यासाठी ह्या फडणवीसाचे डाव होते. सगळं मी सहन करून जिद्दीने उभा राहिलेलं आहे. एक तर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहील. ह्या जिद्दीने उभा राहिलेलो आहे. पण मला माहिती आहे, अजूनही माझ्याकडे अधिकृत पक्ष नाहीये, माझ्याकडे चिन्ह नाहीये, माझ्याकडे पैसा नाहीये, पण मी केवळ.
आपल्याला माहीत आहे, हात दाखवा आणि गाडी थांबव असं एक होतं ना, तसं मुख्यमंत्र्याला देखील हात दाखवतात आणि माझी गाडी थांबते. शेवटी आपल्यातलं सरकार आहे आणि लोकांना एक विश्वास आहे की बाबा हे आमचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री ही कामातली माणसं आहेत, लोकातली माणसं आहेत, सर्वसामान्याला भेटणारी माणसं आहेत, सर्वसामान्यांचे संवाद साधणारी लोक आहेत. तेव्हाच अशा प्रकारचे लोक जवळ येतात, नाहीतर अगोदरचे देखील आपण पाहिलेलं आहे काय कसं काय होतं ते. <laughs> फेसबुक कसं आहे, घरात बसून सगळ्या गोष्टी होत नाहीत, लोकात जावं लागतं. फेसबुक लाईव्ह शंभूराज म्हणाले आपण आम्ही फेसबुक लाईव्ह नाही, फेस टू फेस काम करणारे लोक. सरकार चांगलं काम करतंय, त्यामुळे काही जणांना पोटदुखी साहजिक आहे, होऊ शकते. पण आमच्या देवेंद्रजींना देखील संपवायची भाषा सुरू झाली, पण चांगल्या योजनांचा घाव त्यांच्या वर्मी लागलेला आहे. घरात बसणाऱ्यांनी मैदानात उतरण्याची भाषा करू नये.